जात वैधता प्रमाणपत्र न सादर करणाऱ्या एकशे एकोणतीस सदस्यांवर अपात्रतेची कार्यवाही. ग्रामपंचायत निवडणुकीत नियमांचे पालन न करणाऱ्यांवर कठोर भूमिका. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दोन हजार वीस एकवीस आणि एकवीस बावीस या कालावधीत पार पडलेल्या ग्रामपंचायत निवडणुकींमध्ये राखीव जागेवर निवडून आलेल्या उमेदवारांना वर्षभराच्या आत जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची अट घालण्यात आली होती. मात्र अनेक सदस्यांनी ही अट पूर्ण केली नाही. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी कठोर भूमिका घेत एकशे एकोणतीस सदस्यांना अपात्र ठरवले आहे. यापूर्वी तीन तालुक्यातील पंच्याहत्तर सदस्यांवरही अशीच कार्यवाही करण्यात आली होती. दोन हजार वीस एकवीस मध्ये सिल्लोड तालुक्यात चारशे सात सदस्य राखीव जागांवर निवडून आले होते. त्यापैकी एकशे पाच उमेदवारांनी निर्धारित मुदतीत जात वैधता प्रमाणपत्र सादर केले नव्हते. त्यामुळे चार मार्च रोजी एकोणसत्तर सदस्यांवर अपात्रतेची कार्यवाही करण्यात आली. कन्नड तालुक्यात दोन हजार वीस एकवीस मध्ये झालेल्या ऐंशी ग्रामपंचायत निवडणुकीत राखीव जागेवर निवडून आलेल्या चौतीस उमेदवारांनी जात वैधता प्रमाणपत्र सादर केले नाही. त्यामुळे सहा मार्च रोजी त्यांच्यापैकी सव्वीस जणांना अपात्र ठरवण्यात आले आहे. तसेच दोन हजार बावीस मध्ये झालेल्या एकावन्न ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत राखीव जागेवर निवडून आलेल्या चाळीस उमेदवारांनी आवश्यक कागदपत्रे दिली नव्हती. परिणामी जिल्हाधिकाऱ्यांनी या चाळीस पैकी चौतीस सदस्यांवर कार्यवाही केली. ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये नियमांचे पालन होणे अत्यावश्यक आहे. जसे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अपात्रतेची कार्यवाही झाली, तसेच इतर जिल्ह्यांमध्ये ही कार्यवाही तातडीने होणे गरजेचे आहे. जळगाव जिल्ह्यातही अनेक ग्रामपंचायत सदस्यांनी जात वैधता प्रमाणपत्र सादर केले नसल्याच्या तक्रारी आहेत. त्यामुळे प्रशासनाने तातडीने चौकशी करून संबंधित सदस्यांवर अपात्रतेची कार्यवाही करावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये पारदर्शकता आणि कायद्याचे पालन व्हावे यासाठी अशा कठोर कार्यवाही होणे गरजेचे आहे. प्रशासनाने याबाबत अधिक जबाबदारीने लक्ष देऊन योग्य ती कार्यवाही करावी, अशी नागरिकांची मागणी आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.